सर्व देवात देव, सुंदर देव, कामसिद्ध देव अशा प्रकारची आख्यायिका आहेत. आणि कामसिद्ध महाराजांचं नाव म्हटलं म्हणजे जळगाव जिल्ह्यातील रोझोदा हे एक तीर्थक्षेत्र, जागृत तीर्थक्षेत्र आहे. आणि या ठिकाणी फार मोठी यात्रा माघशुद्ध पौर्णिमेच्या दिवशी भरते. आज माघशुद्ध पौर्णिमा आहेत, या ठिकाणची यात्रा आहेत. या कामसिद्ध महाराजांच्या यात्रेबद्दल आणि कामसिद्ध महाराजांच्या आख्यायिकेबद्दल जाणून घेण्यासाठी आपल्याकडे कामसिद्ध महाराज विश्वस्त मंडळाचे अध्यक्ष आहेत विजयदादा महाजन, त्यांच्याकडून याविषयी जाणून घेऊया. दादा, आपण काय सांगणार या कामसिद्ध महाराजांबद्दल?
कामसिद्ध महाराजांबद्दल काय बोलायचं? कामसिद्ध महाराजांचं जे मंदिर आहे हे मंदिर फार पुरातन आहे. 14व्या शतकातील अहिल्याबाई होळकरांनी स्थापित केलेलं मंदिर असं आहे. हे मंदिर आधी कामदेव म्हणून प्रसिद्ध होतं, परंतु काही कालांतरानं लोकांचे कामं सिद्धीस गेल्यामुळे त्याला कामसिद्ध हे नाव प्रचलित झालं. आणि माझ्या माहितीनुसार कामदेवाचे मंदिर भारतवर्षामध्ये दोनच ठिकाणी आहेत, एक आसाम राज्यामध्ये आणि एक आपलं महाराष्ट्र राज्यामध्ये जळगाव जिल्ह्यात रावेर तालुक्यामध्ये आपल्या रोझोदा गावी. तर याच्याविषयी सांगायचं असं की आपल्या इथे जे नवस फेडले मानले जातात ते नवस पूर्ण होतात, मनोकामना पूर्ण होते आणि त्याचं फल जे असतं ते आम्हाला इथे पाहायला मिळतं पुढच्या वर्षी. एक पहिल्यांदा आख्यायिका अशी आहे की हे जे आज मंदिर दिसतं आपल्याला, इथे कुठल्याही प्रकारची दगडाची, धातूची किंवा कुठल्याही प्रकारची अशी मूर्ती नसताना स्वयंभू मूर्ती आहे. ती आधी बाण स्वरूपात होती, लहान याच्या स्वरूपात, आणि ते मोठी झाली. तर 1962मध्ये ती मूर्ती घुमटाला टेकायला फक्त एक विताचं अंतर शिल्लक राहिलं होतं. पण त्यावेळेला लोकांनी असा विचार केला ग्रामस्थांनी की बा आपण घुमट उंच करायचा, तर देवाची ज्या वेळेला स्वारी असते ते असताना त्यांना विचारलं गेलं की बा आम्ही आता मंदिराचं जे घुमट आहे तो उंच करतो. तर देवानं त्यावेळेला सरळ सांगितलं की तुम्हाला काहीच करण्याची गरज नाही, मला माहिती आहे माझं काय आहे ते. आणि त्या एक महिन्याच्या मध्ये तेवढी मूर्ती आपोआप खाली कोसळली. ते कोसळली, ती रात्रीच्या वेळेला कोसळली. त्याच्यामुळे सकाळी दर्शनाला जे लोक आले त्यांना असं वाटलं की बाबा देव कसं काय पडला पडला. परंतु जे लोक त्यावेळेला बैठकीला हजर होते त्यांना माहिती होतं की देवाचं स्वरूप असं आहे आणि देवा त्याचं हे करणार आहे, परिवर्तन करणार आहे. तर त्यावेळेला ते सर्व अवशेष आपल्या शेजारी तापी नदी आहे तिथे अवशेष सर्व 6 बैलगाड्यांच्या रथामध्ये तयार करून ते अवशेष नेले, विधिवत तिथे विसर्जन करण्यात आलं. ते ज्या वेळेला पूर्ण मूर्ती कोसळली त्यावेळेला फक्त असे 2 नारळाच्या गोट्यासारखे गोटे होते. लोकांना शंका आली की बुवा इथे दगडाचे गोटे ठेवलेले असतील, परंतु त्याच्यावर जर हात लावला तर आपण लहान मुलाला जसं डोक्यावर हात लावल्यावर त्याची टाऊ म्हणतो आपण, नरम जागा असते, तशी ते नरम लागायचे. आणि त्याच्यावर हात जर उचलला तर त्याला रक्ताचं लागलेलं दिसायचं.
तर त्याच्यावरून असं एक सिद्ध झालं की बा ते दगडाचे गोटे नाही आहे, ते खरोखर आपलं स्वयंभू मूर्ती अशी आहे. आणि ते आमच्या डोळ्याने आम्ही आधीची मूर्ती जी होती ते पण पाहिलेली आहे, कारण मी त्यावेळेला काहीतरी 8-9 वर्षाचा असेल आणि जनरली सर्व गावातले लोक मुलं इथे खेळायला यायचे, त्याच्यामुळे आम्हाला ते माहिती आहे. ती मूर्ती जी होती ते आम्ही आमच्या डोळ्यानं प्रत्यक्ष पाहिलेली आहे. आणि ती मूर्ती असं जर माणसानं धरली तर त्याच्या हातमध्ये येत नव्हती, एवढी मूर्ती मोठी होती. आणि त्या दिवसपासून 1962 सालापासून आतापर्यंत ती मूर्ती आपण पाहत आहात, ही मूर्ती आज एवढी वाढलेली आहे. त्याच्यामध्ये दुसरे कसं की काही लोकांच्या आख्यायिका अशी आहे की इथे शेत होतं, नांगरत असताना त्यातून रक्ताचे तुषार उडाले आणि ती मूर्ती तयार झाली. दुसरं की ज्या वेळेला इथे काही लोकांना मुलबाळ होत नव्हते ते यायचे इथे आणि त्या बाईने नवस केला की बा मला हे पाहिजे, तर यात्रेच्या दिवशी आजही ते प्रथा सुरू आहे, प्रचलित आहे. ज्या वेळेला इथे महिला येते तिला 4 लिंब दिले जातात. एक लिंबू पहिल्यांदा ते महाराज ज्या वेळेला स्वारी असते त्यावेळेला तिच्या ओटीमध्ये म्हणजे पदराचं ओटी करावं लागतं, त्यामध्ये लिंबू मिळतं. ते लिंबू जर पहिल्यांदा पडलं तर लवकर मूलबाळ होतं, दुसरं पडलं ना, पहिलं नाही पडलं ना दुसरं जर पडलं थोडं उशिरा होईल, तेही नाही पडलं तिसरं पडलं थोडा उशिरा होईल, तेही नाही पडलं चौथं मिळालं तर थोडं उशिरा होईल, आणि नाहीच जर मिळाले तर त्या येत्या वर्षामध्ये त्या महिलेला मूलबाळ होत नाही. आतापर्यंतची आख्यायिका आहे. आणि तुम्ही म्हणाल की बाई कसं काय, तर आमच्या असं लक्षात आलेलं आहे की ज्या महिलेला लिंबू मिळालं, फळ मिळालं, तिला मूलबाळ झाल्यावर ती पुढच्या वर्षी 2 वर्षात केव्हा तरी ती नवस फेडायला येते आणि ते आम्हाला सांगत असते की बा देवाने मला मूल दिलं आहे. तर त्याच्यावरून ते एक सिद्धता आहे की बा हे जागृत आहे आणि असा त्याच्यामध्ये परिणाम होत असतो. एक आख्यायिका अशी आहे की इथे देवाचे डोळे काढायला चोर आले होते आणि ते चोर देवानं त्यांना मारून इथे पायऱ्यांखाली दाबले, हे एक आख्यायिका पण आहे. तिसरी आख्यायिका एक अशी आहे की इथे सर्व माती असताना इथे वाघाचे पंजे उमटायचे, तर काही लोकांनी त्या रात्रीच्या वेळेला 12 वाजेच्या नंतर सुद्धा त्या वाघाला इथे पाहिलेलं आहे दर्शनासाठी. जे जुने लोक होते, आमचे वडील होते, आजोबा होते, त्यांनी पाहिलेलं आहे. ते सांगत होते की असं असं आहे. आणि जनरली इथे माती असल्यामुळे लोक देवाचे ठसे उमटले, वाघाचे ठसे उमटलेले असायचे. अशा आख्यायिका आहे. आणि एक जागृत असं देवस्थान असल्यामुळे आमचे एक असे नंतर असं हे झालं की बा जागृत देवस्थान आहे, आपण एक ट्रस्ट करावं. तर गावातील काही लोक जमा झाले आणि ट्रस्ट केलं. तर एक विशेष म्हणजे महाराष्ट्रामध्ये काय मी तरी म्हणेल भारतवर्षामध्ये असं एकच ट्रस्ट असेल की गावामध्ये मंदिरं अलग अलग जागेवर असताना ट्रस्ट एकाच रजिस्ट्रेशनमध्ये आहे. हे एक आमचं गावाचं एक सौभाग्य आहे. आणि त्याचं मूळ मूळ कारण जे आहे ते आमचं कामदेव, कारण कामदेवाने आम्हाला सर्वांना एकत्र संघटित बांधलेलं आहे. हे संस्थेच्या बाबतीमध्ये 90ला ट्रस्ट झाली, आजपर्यंत आमचं इलेक्शन झालेलं नाही आहे. सर्व निवड पद्धतीनं होत असतं, सलोख्यानं आनंदात होत असतं. एवढं नाही तर गावामध्ये आमच्या इतर संस्था आहे, ग्रामपंचायत असेल, डेअरी संस्था आहे, विकास सोसायटी आहे, हायस्कूल आहे, इतर ज्या संस्था आहे त्याच्यामध्ये सुद्धा इलेक्शन न होता बहुतेक सर्व ठिकाणी 90% हे बिनविरोध होत असतं. आणि सर्वांची एक श्रद्धा आहे, कल्पना आहे की बा आमच्या कामादेवामुळेच हे सर्व गोष्टी शक्य आहे. तर असं हे एक जागृत देवस्थान आहे.
तर सांगोला येथील सावे येथे कामसिद्ध महाराजांचं अजून एक मंदिर आहे आणि त्या ठिकाणचे भाविक आपल्या या कामसिद्ध मंदिराला भेट दिली आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर, काय वाटतं तुम्हाला या ठिकाणी आल्यानंतर?
नमस्कार, मी विकास इमडे, राहणार सावे, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. आम्हाला असं प्रथम समजलं की आम्हाला पूर्वी असंच माहिती होतं की फक्त आपल्या भागामध्येच कामसिद्धाचं मंदिर आहे. ज्यावेळेस आम्हाला यूट्यूबवरून समजलं की जळगाव जिल्ह्यातील रोजोदा या गावी कामसिद्ध मंदिर आहे, त्यासाठी यांनी आम्हाला आम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला. त्यांनी सांगितलं की माघ शुद्ध पौर्णिमेला येथील यात्रा असते. त्यांच्या आमंत्रणाप्रमाणे आम्ही या यात्रेसाठी आलो आणि इथली माहिती घेतली की त्या माहितीमध्ये आम्हाला असं आढळून आलं की आमच्या मंदिराचं, इथल्या मंदिराचं जे काय धार्मिक कार्यक्रम होतात त्यात बऱ्यापैकी साधर्म्य आहे. आणि इथं आल्यानंतर इतकं प्रसन्न वाटलं की तिथलं विश्वस्त मंडळ आणि आमच्यातील मंडळ या सगळ्या सर्व बाबी साधर्म्य आहेत.
आपल्यासोबत जळगाव जिल्ह्यातील हृदयरोग तज्ज्ञ शशिकांत डॉक्टर आहेत. ते बऱ्याच वर्षापासून या यात्रेच्या दरम्यान कामसिद्ध महाराजांची सेवा करतात. डॉक्टर साहेब, काय आपल्या सेवेबद्दल आणि आपल्या श्रद्धेबद्दल काय सांगणार?
नमस्कार, मी डॉक्टर शशिकांत गाजरे. आधी वास्तव्य खिरोदा येथे होतं. माझे आजोबा स्वर्गीय सीतारामराव चौधरी हे धार्मिक आणि आध्यात्मिक होते. त्यांचं मार्गदर्शन मला मिळालं आणि मी जवळजवळ लहानपणापासून इथं रोजोद्याला कामसिद्ध महाराज मंदिरामध्ये मला अतिशय आनंद होतो की यामध्ये मला सेवा करण्याचा एक सेवाभाव जो आहे तो माझ्या इथे जागृत झाला आणि खरोखरच जागृत देवस्थान आहे. ज्या काही इच्छा पूर्ण होतात तर तुम्ही इथं जर भक्तिभावाने जर आणि श्रद्धेने जर इथं आलात तर ज्या काही गोष्टी आपल्या मनामध्ये असतात त्या इथं पूर्ण होतात. आणि त्यानुसारच दरवर्षी मला जो काही मान मिळतो इथं पूजेचा, त्याबद्दल मी आपलं जे मंडळ जे आहे त्याचा देखील आभारी आहे.
नक्कीच कोणीही यावं आणि घटकाभर इथे विश्राम घ्यावा आणि या कामसिद्ध महाराजांच्या चरणी नतमस्तक व्हावं, अशा प्रकारचं हे जागृत तीर्थ क्षेत्र आहेत. कॅमेरामन यशपाल दांडेसह मी राजेंद्र चौधरी, रोजोदा, जळगाव.